नवी मुंबई महानगरपालिकेने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात 14 ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम राबविले. मुख्य कार्यक्रम पारसिक हिल, सीबीडी, बेलापूर येथे झाला, ज्यात आयुक्त पद्मश्री अच्युत पालव, अधिकारी, स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यंदा 1.25 लाख वृक्षारोपणाचे उद्दिष्ट असून सुरंगी, जांभूळ, काजू, आवळा, बांबू आदी देशी वृक्षांची लागवड करण्यात आली. नागरिकांनी पर्यावरण संवर्धनासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन आयुक्तांनी केले.
नाही, सर्वप्रथम मी आज जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. 5 जून हा आपण जागतिक स्तरावर जो पर्यावरण दिन साजरा करतो, या वर्षाचा पर्यावरण दिन साजरा करत असताना खूप वेगळी संकल्पना आज आपल्या पुढे ठेवलेली आहे आणि ती आहे की प्लास्टिक प्रदूषण निर्मूलनाच्या साठी आपल्याला करायचे जे उपाय आहे आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अनेक कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत आणि ही सर्व कार्यक्रम आज घ्यावीत असा आमचा उद्देशच होता. त्याच्यापासून आपण जर बघितलं असेल तर 14 ठिकाणी जवळजवळ 5000च्या वर आज वृक्ष लागवड आपण आज नवी मुंबई महानगरपालिकेत करतो. मी स्वतः आणि पद्मश्री अच्युत पालवजी आम्ही दोघांनी एकत्र रित्या आज पारसिक हिलवर आपण वृक्षारोपण केलं. अशाच पद्धतीने स्वयंसेवी संस्था, NSSचे विद्यार्थी आणि इतर जे काही संस्था आहेत, गृहनिर्माण संस्था आहेत, यांचे प्रतिनिधींच्या बरोबर घेऊन आपण सुद्धा या 14 ठिकाणी आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वृक्ष लागवड करतोय. वर्षभरामध्ये आपण जर आपलं ह्या वर्षाचं टार्गेट जर ठेवलं तर जो 1,25,000 वृक्ष आपण याच्यामध्ये लावणार आहोत. हे वृक्ष लावताना सुद्धा आपण एक खबरदारी घेतलेली आहे की ही देशी जातीची वृक्ष मोठ्या प्रमाणात लावली जावे. त्याच्यामध्ये वड, पिंपळ, आंबा, लिंब, सीताफळ, नंतर तुमचे हे जे आहेत इतर सुरंगी आणि इतर जी फळझाडं आहेत याच्यामध्ये सुद्धा आपण, कारण आपल्याला फळांची सुद्धा आवश्यकता आहे आणि जांभूळ आहे, करंज आहेत, ही सुद्धा शिसव आहे, ही झाडं आपल्याला फार महत्त्वाची आहेत, ती सुद्धा आपण यावर्षी लावतो. जर आपण बघत असाल तर जवळजवळ 1001 मोदकचा आज हे याच्यामध्ये हे मोदक नाही आहेत, हे सीडबॉल्स आहेत आणि ही सीडबॉल्स आपण तयार करून याचासुद्धा आपण मोठ्या प्रमाणात वापर करणार आहोत. त्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं असेल तर याच्यामध्ये अनेक वृक्षांची बिया हे याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ही बिया ज्यावेळेस आपण टाकणार शेतात, ज्यावेळेस जमिनीमध्ये जाणार त्याच वेळेस त्याला ते मोदक ब्रेक होणार आहे आणि त्याच्यामधून पुन्हा नवीन वृक्षाची निर्मिती होणार आहे. आणि जे प्लास्टिक मुक्तीमुळे होणारे जे काही पर्यावरणावरचे जे त्याचं प्रदूषण आणि त्याचं निर्मूलन, उच्चाटन करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन काम करूया, यासंच मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.